नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तर राघूची आज गाडी आली आहे आणि मम्मीने मला स्कूलवरून येता येताच सांगितलं. तर मी तर लय एक्सायटेड आहे आणि मी हे अनबॉक्स केली आहे. आणि हे पहा, आम्ही हे सगळे सेटिंग वाईज लावून टाकली. आता आम्ही राघूला सरप्राईज देत आहे. आता पाहू त्याची रिॲक्शन कशी आहे. आणि आपा त्याला बघून एवढा आनंद होतोय. हे पहा की कसा हसतोय तो आणि डायरेक्ट लगेच बसला, कारण की त्याची साईडची गाडी आहे आणि चालला लगेच. त्याला लई आनंद होतोय गाडी पाहून. आम्ही त्याला सकाळी सांगितलंच नव्हतं, गाडी लपून ठेवलेली.
राघव.
आणि आता पहा कसा खेळतोय तो मस्तपैकी.
राघव.
मला.
आणि या गाडीमध्ये सगळे, जिथं सीट आहे तिथं खाली डिक्की बी आहे, सॉंग्स बी लागतात,
मला. मला. मला.
सगळं होतं ह्याच्यात.
दीदीला द्यायची, दीदीला.
माझी गाडी.
आणि इथं बटन बी आहे. ह्या पहा राघव कशी चालवतोय.
गाडी माझी, माझी गाडी, माझी गाडी, माझी.
नको नको दीदी, नको नको ग, नको ग दीदी,
घ्या घ्या घ्या.
आणि हे पहा, मी मागतेय तर मला देत बी नाहीये गाडी.
नको नको नको.
माझी माझी बोलतोय.
कुणाची गाडी आहे? कुणाची आहे?
त्याला एवढी गाडी आवडली की कुणालाच नाही देते.
कुणाची गाडी आहे राघव? तुझी आहे?
राघव, राघव, राघव. माझी आहे, माझी.
पाय ठेवायला.
ए, उतर तू, उतर, उतर.
दे दे मला, दे मला, दे. उतर उतर.
हे पहा, मी मागतेय तर रडतोय का. मग मी नंतर गाडीवर बसली तर पहा केवढा रडतोय, केवढा रडतोय.
राघवची गाडी घेऊन पळा. अरे पळा पळा.
नंतर बी तो लई रडत होता. त्याच्यानंतर आम्ही केली गाडीची पूजा. मग राघू झोपला होता. मग राघू उठला. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.